मध्ये निघाला मजल दर मजल, फक्त अवघे तीस धारकरी आणि त्या धारकऱ्यांच्या समवेत ज्यावेळेला त्या सिद्धीच्या शामियानाच्या पुढून रुक जाओ आवाज आल्याबरोबर अहो आले तडा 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 दहा पंधरा जण घेरा घातला पालखीला. तोपर्यंत शिवाजी महाराज निसटून विशाळगडाच्या वाटेने इकडं अडवलेला आहे हा शिवा. त्या शामियानामध्ये पाय उतार झालाय, पाहिलं त्या सिद्धीनं आणि आवाज दिलाय, बोलो भागने का इरादा था, बोलो बहादुर थे. असं म्हणल्याबरोबर तो अफजल खानाचा पोरगा आहे ज्याचं नाव आहे फाजल खान, तो पुढे झाला. त्यांनी पाहिलं आणि या सिद्धीच्या कानात सांगितलं, हुजूर मुझे नहीं लगता ये सच्चा शिवाजी है. क्यों? हा जर खरा शिवाजी राजा असेल तर याच्या डोक्यावरती माझ्या बापानं मारलं त्यावेळेला खून केलेली आहे, डोक्यावरती वार झालेला आहे. जर खरा शिवाजी राजा असेल तर याच्या डोक्यावरती ती वाराची खूण असायला पाहिजे. जिरेटोप बाजूला करून पहा, जिरेटोप बाजूला केला, वाराची खूण नाही हे पाहिलं आणि मग मात्र सिद्धीच्या तळपायाची आग अक्षरशः मस्तकाला गेली. आणि मग विचारलं लाल झालेल्या त्या सिद्धीनं, बोल कौन हो तुम, बोलो कौन हो तुम. त्यांनी सांगितलं, मैं शिवाजी राजा हूं. झूठ बोल रहे हो तुम, सच बताओ कौन हो. मैं शिवाजी राजा हूं, आखिरी बार तुझको बोल रहा हूं, बोल कौन हो तुम. मरने वाले हो, मरने वाले हो, मरने से पहले बोल दो कौन हो तुम. अहो त्या क्षणी आवाज तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरणार आहे, शिवाजी महाराज म्हणून मरणार आहे. हे भाग्य काही कमी आहे आमच्या वाट्याला. काढली तलवार या सिद्धीनं, कळला हा खोटा शिवाजी राजा. जशी तलवार काढली याच्या छातीला लावली, बोला मरने वाले हो तुम. अरे आम्ही तुझ्यासारखे नाही, चुपे रुस्तम. अरे आमचा धर्म, अरे तुमचा धर्म इतका बेकार आहे, इतका बेकार आहे. आमचा धर्म तसा नाही, तुमचा धर्म अरे पाठीमागे येऊन आमच्या पाठीवर वार करणाऱ्याची आमची जात नाही. आम्ही भगव्याचे पाईक आम्ही बरोबर या शिवाच्या पाठीमागून वाराची बौछार झाली. पहिला वार, दुसरा वार, तिसरा वार, चौथा वार, वारांची बौछार. एका पाठोपाठ वार होत होते, रक्ताचे पाठ वाहत होते, रक्ताची रंगपंचमी अक्षरशः शिवाच्या पुढे होत होते. शिवाच्या डोळ्यातून एकाच वेळेला पाणी, अवघ्या अंगाला सरसरून फुटलेला घाम, अंगावरती उभा राहिलेला रोमांच, डोळे भरून आलेले होते, अख्खं अंग रक्ताळलेलं होतं, कपडे रक्ताने लालबुंद झालेले होते. रक्त पंचमी.
खेळला होता शिवा, पण त्याही वेळेला समोरचा शाम्यानाचा खांब धरला. तो खांब धरून सांगितलं, अरे खेळातला नाटकातला शिवाजी राजा झालो म्हणून काय झालं, पालथा नाही पडायचो. जसा समोरासमोर शिवा खाली पडला, कसा खाली पडला, त्या शिवाच्या श्वासानं माती उंच उडाली, रक्ताचा पाट वाहत होता, माती उंच उडाली. त्या श्वासानं उडालेली माती, ती माती शिवानं पाहिली आणि त्या उडालेल्या उंच मातीला शिवा सांगत राहिला, सांग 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 माझ्या राजाला. हा शिवा गेला, हा शिवा नावी मेला, पण नुसता मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. कारण मातीत मरणारे कैक असतात, मातीत मरणारे कैक असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त शोभाचे मावळे असतात, शोभाचे मावळे असतात. ज्या वेळेला त्या शिवानं देह सोडला तर सुद्धा भाव या मातीवर होता. त्या मावळ्यानं, त्या जवानानं, त्या महाराष्ट्रातल्या जवानानं त्या बाकीच्या जवानांना सांगितलं जे चीन सोबत लढणार आहेत त्या एकोणीसशे बासष्टच्या युद्धामध्ये, अरे येड्या हो, अरे एक मर्द वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात,
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात,
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात,
वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात.
मराठ्यांनी मिसरीची खिंड गाळ आणि लढवली, ती खिंड गाजवली. आपण अरे आपण तर शंभर, आपल्याला घाबरण्याची कारण काय, आपल्याला घाबरण्याची गरज काय? अरे भिडायचंय, हे समरांगण आपलं करायचंय, या रणांगणाला आपलंच करायचंय. आपण भारताच्या मातीचे सुपुत्र आहोत. ज्या वेळेला हे एवढं असं जोशाचं, वीरत्वाचं, शूरत्वाचं या या महाराष्ट्राच्या जवानानं आणि ज्या वेळेला तो आवाज दिला, आम्ही वीर झुंजार, हा आम्ही वीर झुंजार, हा
आम्ही वीर झुंजार, आम्ही वीर झुंजार.
हे करू जमधाडवार, करू जमधाडवार, आम्ही वीर झुंजार, हा आम्ही वीर झुंजार,
आम्ही वीर झुंजार, आम्ही वीर झुंजार.
अहो ज्या वेळेला सांगितलं अरे सात मराठे जर तुटून पडतात आणि हा निसीची खिंड आपली करतात, आपण शंभर आहोत, झुंजार आहोत, वीर आहोत. आणि वीराचा धर्म आहे लढणं, लढणं हा शूराचा धर्म आहे. आणि या धर्माकरता मेलो तरी चालेल, मागं हटायचं नाही. आणि ज्यावेळेला मेरे पाहे माघारी, महाराज म्हणताय ज्याही वेळा तो शूरणात येईल माघारी पाहायचं नाही का?
रणी निघता.
त्याचा धर्म, त्याची निष्ठा, त्याचं समर्पण, त्याचा त्याग, एवढ्या सगळ्या समर्पणातून त्यागातून ज्या वेळेला त्या एका जवानाचं बोलणं या शंभर जणांना भारी पडलं आणि ज्या वेळेला ते शंभर तुटून पडले आणि त्या एकोणीशे बासष्टच्या चीन भारत युद्धामध्ये फक्त या एवढ्या बोलण्यानं, एका महाराष्ट्राच्या जवानाच्या बोलण्यानं यांच्याकडे होते. या प्रत्येकाचे अनुभव मी ऐकायला असेल तर काश्मीर फाईल्स मध्ये सगळं सगळं इत्यंभूत इतिहास आहे. ज्यावेळेला त्या अनन्वित अत्याचार चालू आहेत आणि नेमका या तिघांच्यातला एक जण तिथे शांती प्रस्थापित करण्याच्या हेतून तिथे सेवा करण्याकरता गेलेला आहे. नीट अन्न नाही, नीट पाणी नाही, नीट कोणती सेवा नाही, नीट कपडे नाही, ना कोणत्या सुखसुविधा आहेत. त्या सुखसुविधेमध्ये एवढ्या भयानक हत्याकांडामध्ये सामील झालेले आहेत त्यांना वाचवण्याकरता. आणि नेमका एक वेळ आहे, रात्रीचा प्रसंग होता, ड्युटी बजावण्याची चालू आहे, या जवानांचं काम चालू आहे ड्युटी बजावणं. आणि त्या शांततेमध्ये ड्युटी बजावलेली चालू असताना रायफल घेऊन हातामध्ये वेडे मारायचं काम चालू आहे त्या श्रीनगरमध्ये. आणि अचानक कुठून तरी आवाज आला, वाचवा! पटकन लक्ष गेलं का? सदैव दक्ष तत्पर जवानाची जात, कायम कर्तव्य आणि कर्तव्याशी एकनिष्ठ, दक्ष संस्कार, या सगळ्या सगळ्यांचं मिश्रण म्हणजे जवान. ज्यावेळेला आवाज आला कुठून तरी तो वाचवाचा, पटकन पटकन स्वतःला सावध केलं. जसं सावध केलं आणि पाहिलं समोर डोळ्याचं पातळ लवतं ना लवतं सगळं दृश्य बदलून गेलेलं होतं. एक पाच वर्षाचं लहानग काश्मीरी पंडिताचं म्हणजे काश्मीरी ब्राह्मणाचं पोरग, पाचच वर्षाचं पोरग तिकडून पळत आलेलं होतं आणि त्याच्या पाठीमागून कुणीतरी अतिरेकी पळत आलेले होते, चार पाच जण. हे पोरग पुढं आणि हे अतिरेकी पाठीमागं. भली मोठी शेंडी आहे, गळ्यात जानवा आहे, गुडघ्यापर्यंत धोतर आहे, पाच वर्षाचं वय आहे. हे पोरग पुढं पळत होतं. वाचवा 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 असं म्हणता म्हणता या जवानाचं लक्ष गेलं आणि त्या जवानानं त्या लेकराकडे पाहिलं. हे लेकरू वाचवण्याकरता मला याचना करतंय, मला मला त्याला वाचवायला हवं का? माझा धर्म आहे वाचवणे, माझा धर्म आहे रक्षण करणे, कारण माझा तेवढ्या करता माझी नियुक्ती झालेली आहे. अहो ते पाच वर्षाचं पोरग जीवाच्या आकांतानं ओरडत पुढे आलं. पाच वर्षाचं वय, ज्यावेळेला वाचवण्याच्या उद्देशानं हे इकडून पळत सुटले आणि ते पोरग तिकडून पळत आला, त्याच्या पाठीमागं पाच अतिरेकी आहे. नेमकी एकानं जवळची रायफल काढली आणि त्या अतिरेकानं त्या पाच वर्षाच्या लहानग्या लेकरावरती गोळीबार केला. पहिली गोळी घातली ती त्याच्या डाव्या दंडात घुसली. वय किती? पाच वर्षाचं. या पाच वर्षाच्या पोराच्या डाव्या दंडात जशी गोळी घुसली आई ग, जीवाच्या आकांतानं ते पोरग ओरडलं. दुसरी गोळी त्या पोराला लागणार तेवढ्यात या वीरानं, तेवढ्यात या जवानानं स्वतःच्या जेवढी ताकद आहे तेवढ्याच ताकदीनं हा जवान पळाला. जसा पळाला तशी त्या पोराला मिठी मारली आणि जशी मिठी मारली त्या पोराला माग घेतलं आणि हातातली एके सत्तेचाळीस जशी काढली आणि समोरच्या अतिरेक्यांवर असा बेछूट हल्ला केला, असा बेछूट हल्ला की त्या हल्ल्याने ते समोरचे सगळे अतिरेकी जसे समोर पळाले. पण असा क्षण होता, जर कदाचित ते पोरग माग केलेलं होतं, वेळ आली एखादी गोळी सुटली असती आणि त्या जवानाच्या छातीच्या आरपार झाली असती तर एका पोराला वाचवताना एका पत्नीला, काही मुलांना, आईला, घरच्यांना, लेकरांना, या अवघ्या कुटुंबाला त्या एका जवानाला वंचित व्हावं लागलं असतं. पण त्याला माहिती होतं इथं माझा धर्म आहे, या मुलाला वाचवणं इथं माझा धर्म आहे, या मुलाला संकटाला दूर करणं आणि या धर्माकरता मी मेलो तरी चालेल, पण हे पोरग वाचायला हवं. ते पोरग वाचवलं, कोणत्याही त्याला कोणत्याही त्रासाशिवाय ते पोरग वाचून पुन्हा एकदा सुरक्षित ठेवलं. तो वीर जवान तुमच्या टाकूबाईच्या वाडीचा आहे. परिस्थिती होती, कित्येक जवान मारले जात होते. क्षणाक्षणाला आम्ही मृत्यूच्या जवळ होतो. घरच्यांना अक्षरशः बायको रडत होती, पोरं रडत होती, आई रडत होती, भाऊ रडत होते. का? भाऊ श्रीनगरमध्ये आहे, कधी मरेल माहित नाही, कधी देह संपेल, कधी मृत्यूची वार्ता कानावर येईल माहित नाही. हे सांगताना आज या जवानाच्या डोळ्यात पाणी होतं, पहाडासारखा मर्द. पण त्यावेळेला ते सांगत होते, ताई दोन वर्ष मी तिकडं क्षणाक्षणाला या भारत मातेकरता लढत होतो आणि दोन वर्षाकरता माझं घर झुरत होतं, क्षणाक्षणाला रडत होतं. कोणाकरता? माझ्या माझ्या सुरक्षित असण्याकरता. मला खरंच म्हणून मी तुम्हाला सांगितलं, जवान तर धन्यच आहे, पण त्या जवानांना सीमेवरती लढायला पाठवणारं त्यांचं कुटुंब त्यांच्यापेक्षा शतपटीनं धन्य आहे, शतपटीनं धन्य आहे. खरंच आज या तिघाही जणांच्या पत्नी, या तिघाही जणांची मुलं, या तिघाही जणांची आई, या तिघाही जणांचे भाऊ, या तिघाही जणांचे वडील खरंच धन्य आहेत की ज्यांनी आपल्या लेकरांना फक्त आणि फक्त भारत मातेच्या सेवेकरता पाठवलंय. त्यांच्यातला एक सुपुत्र म्हणजे दत्तात्रय दादा, ज्यांनी कारगिल विजयामध्ये स्वतःचा दणदणीत ठसा उमटवलाय, ज्यांनी कारगिल विजय होताना डोळ्यांनी पाहिलंय, असा सुपुत्र तुमच्यात आज आहे.
हो, काही होऊन गेले जे या जगात नाही आहेत, पण खरंच ही माणसं भाग्यवान आहेत. भगवान परमात्माने गीतेत सांगितलेलं आहे विनोद दादा, जो जवान आहे, जो देशभक्त आहे, ज्यांनी देशाकरता सेवा बजावलेली आहे, जर तो जिवंत राहिला तर त्याला पृथ्वीचं राज्य आहे आणि जर मेला तर त्याला स्वर्गाचं राज्य आहे. कुठेही असू द्या, त्याला मोक्षच. त्याच्याकरता डायरेक्ट सुविधा आहे भगवंताची. कुणाकरता? फक्त जवाना करता, फक्त मिलिटरी मॅन करता, फक्त देशभक्ता करता. ही देवाची राखीव सुविधा आहे. त्यांना कधीच ध्रुवाप्रमाणे अटळ वाक्य आहे, तुम्ही जिंकलात आणि जिंकून परत आला. मला वाटतं खरंच ही तिघं भाग्यवान आहेत, कारण आज तुमच्या परिवाराच्या दृष्टीनं तुम्ही विजयी आहात, कारण तुम्ही जिवंत त्यांना दिसताय. याचे डोळा पाहतोय, हा सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि तो आनंद आज तुमच्या तिघांच्या केलेल्या सेवेमुळे आज या परिवाराला साजरा करायला मिळतोय. या परिवारामध्ये खरंच आदरणीय सब इन्स्पेक्टर.